आज आपण फक्त दहा मिनिटात तोंडाची चव वाढेन एवढी भन्नाट चवीची मटरची चटणी कशी बनवायची हे पाहणार आहेत. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चटणी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी मटर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अशा लसणाच्या मोठ्याल्या दोन पाकळ्या घालायच्या, तीन ते चार हिरव्या मिरचीचे असे तुकडे करून घालायचे किंवा मिरची तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घाला. आणि मिक्सरला हे आपल्याला पाणी न घालता थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी थोडंसं जाडसर असं मिक्सरला वाटून घेतलं आहे. आणि असं थोडंसं जाडसरच ठेवायचं, जास्त बारीक करायचं नाही. तर जरा वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी कांदा आणि टमाटर कापून घेऊया. तर इथं मी एक कांदा आणि एक टमाटर घेतलेला आहे. तर लगेच कांदा आणि टमाटर आपण कापून घेऊया. तर कांदा असा मी उभा कापून घेतलेला आहे. तुम्हाला असा उभा कापायचा असलं तर चालेल किंवा बारीक कापलं तरी सुद्धा चालेल. ही मटरची चटणी बनवायला सोपी आणि खायला खूप मस्त लागते. मटर मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला जर मिक्सरला बारीक करायचं नसलं तर चॉपरला बारीक करून घेतलं तरी सुद्धा चालेल. फक्त थोडंसं जाडसर ठेवायचं. मटर मी थोडेसेच घेतलेले आहेत, त्यामुळे एक कांदा आणि एक टमाटर घेतलेले आहे. तुम्हाला जर थोडीशी जास्त चटणी बनवायची असली तर दोन टमाटे आणि दोन कांदे घ्यायचे. कांदा आणि टमाटर जास्त घातल्यामुळे चटणी खायला एकदम छान लागते. आणि ही चटणी तुम्ही प्रवासात सुद्धा बनवून नेऊ शकता. चपाती बरोबर खायला खूप छान लागते. तर हे पहा, मी टमाटर आणि कांदा कापून घेतलेला आहे. तर लगेच आपण चटणी बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं. छोट्या चमच्याने पाव चमचा मोहरी घालायची आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. मोहरी आणि जिरे छान तडतडलं की लगेच त्याच्यामध्ये कांदा घालायचा आणि दोन तीन मिनिटं कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला जास्त लाल करायचा नाही कांदा, थोडासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा. तर हे पहा, मी थोडासा कलर बदलेपर्यंत कांदा परतून घेतलेला आहे. लगेच त्याच्यामध्ये आता कापून ठेवलेलं टमाटर घालायचं आणि परत दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायचं. मध्यम गॅस ठेवायचा आणि परत दोन तीन मिनिटं टमाटर थोडंसं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. तर हे पहा, मी टमाटर सुद्धा परत दोन तीन मिनिटं छान असं परतून घेतलेलं आहे. तर इथं आता ह्याच्यामध्ये आपण छोट्या चमच्याने पाव चमचा हळद घालूया आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. अगोदर हिरव्या मिरच्या सुद्धा घातलेल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट तुम्हाला घालायचं असलं तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. थोडंसं एकत्र करून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये वाटून ठेवलेले मटर घालायचे.
तर हे पहा, मी वाटून ठेवलेले सगळे मटर पॅनमध्ये काढून घेतलेले. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सगळं छान एकत्र करून घ्यायचं. मीठ घालून मी सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. इथं आता थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा असलं तरी द्यायचा किंवा नाही दिला तरी सुद्धा चालेल. पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि झाकण ठेवायचं पाच ते सहा मिनिटासाठी. तर हे पहा, मी सहा मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवलेलं. तर मटरसुद्धा छान मऊ झालेलं आहे. तर इथं आता सगळ्यात शेवटी या छोट्या चमच्याने अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. परत एक वेळा सगळं छान एकत्र करून घ्यायचं आणि मस्त अशी खाण्यासाठी आपली मटरची चटणी तयार आहे. ही चटणी खायला एकदम छान लागते. तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावायला बनवू शकता किंवा कुठं प्रवासात न्यायची असली तरी सुद्धा बनवून नेऊ शकता. चपातीबरोबर एकदम छान लागते. तर तुम्ही सुद्धा अशी झटपट होणारी मटरची चटणी एक वेळा नक्की बनवून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.